शोडीला सवस्तार अभी, दुने वादा भड़े वाले, यह सावर हुगे, कर बाहर करते बाद, तो क्या ताइल ताइल मरी काड़ीर गोड़ू उड़े हो साठी दिले देऊ म्हणजे कोणाला मी गायले तरच दिले आहे हां मुलीचं नाव

मुरगन maju मुरगन थम्मा मासे की वेन थम गान न मन में बस जयौ जेउडी न मन में नसे कोना पर आई तुमी मा हां के गान मारू

हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद नाही म्हणायचं छत्रपती संभाजीनगर आणि आपल्या नगरला आहिल्यानगर म्हणायचं अहमदनगर नाही म्हणायचं छत्रपती समाज नगर मना छत्रपती समाज दिनावरून पण मन शोकळ गेल झाले तुम्ही तिकड घरी कोणी इथे कशाववलेले नाही माझ्या म्हणजे लय ल्याव तुमचा कार्यक्रम खास आलो आम्ही हे छत्रपती समाज नगरना गोवण कार्यक्रमाला नियवाश काय कोण होते ना ते नागे बाबा कुठे होते तुगळा गाव मी नागे गावात तुगळा होते

टफीक अप करू कारण मला पिकअप करून घेऊन जायचं विशेष संकुल हॉल मध्ये थांद कार्य होईल गाणं कुठले चाल वाटलं ना बोला मेरा सगळे का रस ब्लक्स बाछल कुन कृष्ण कृष्ण I don't know what you The going to

एकदम सुंदर मला अंदाज आलाच होता सुंदर खूप सुंदर डान्स तिकडम होऊ द्या तुमचा खरंच सांगतो एखादा पुरस्कार असं तर यांना टेबल मारायचा गाण्याबद्दल डान्स करूच नका ऍक्शन करा माहिती हां नीट ऐका से सुनी मग घर चालते पुणे एवढंच येते अध्यक्ष महाशिपूरच्या गुरुजींवर एवढेच येते भारत माता किती दे, देश स्वतंत्र झाला वापिया

संसार करता करता केला परमात्त्र तिम्ब टिंबटिंबांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ बरोबर बरोबर मग ते टिंबटिंब राहिले की टिंबक नावांचं <स्वार्यों> नाव घेते म्हणा श्री स्वामी समर्थ आणि गाणं बोललं होतं ते कोळीचं नाव तर का ना माझ्या मना म्हणता का व्हॉट्सअपला पाठवता बघा

kas lubasid küll , kuidas , kuidas see tundub ? kas lubasid küll , aitäh !

सध्या सुद्धा इथं नाही आहेत तू कुठल्या भेंड्याच्या ना नेवास नेवाशावर ना कार्यक्रम आले तिथे कोण पाहुणे आहेत माझी मावशी आहे माईवाड्यात आणि मग मला कळलं मी तुमची इन्स्टाला म्हणजे फॅन आहे ना तर मला तुमचं ते ते हे दिसलं टेटस मी ते टेटस वर नीट करेन खूप झालं मी कार्यक्रम नाही केलं मला खूप इच्छा झाली मग मी एन्जॉय करायसाठी आले मग ते माझं ना शिक राहिलं माझं म्हणजे नंबर येऊ आता यू पण मला एन्जॉय करायचं त्यासाठी मी इथपर्यंत आले टाळ्या बाजूला मी त्यांना मेसेज मला कमीत ते मेसेज आलेला आजूबाजू राहता किती नाहतेवर पण दोन लेडीज आले बघा त्यांचा पण मेसेज आला मी आले बघण्यासाठी काही तुमचं पण स्वागत आहे एवढं लांबून म्हणजे भरपूर मग सगळं तिकडं काय म्हणले ते शनी सिंग पुढे गेल्यावर थांब ना गाणेच ना किशन आमथांब म्हणून नको आजूच नको या तिकडे या तुम्हाला वाटत पाहिजे करायचे हा बोला आता मी रुलकी देऊ शिकला यायला तुम्ही तर सोडला असतो त्यांना वगैरे तुम्हाला एक भाऊजी म्हणून सल्ला देतो देऊया नावर चो मुलीचं नावर हा

thank <speaking in Spanish> <speaking> you <in Spanish>